Sir नमस्कार,
नमस्कार.
कसे आहात?
बढिया, एकदम बढिया.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहा से अच्छा हा उपक्रम,
वा वा, छान.
ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत.
बिलकुल बिलकुल. पहिल्यांदा माझं फक्त अभिनंदन आणि शुभेच्छा स्वीकारा. 75वं वर्ष आहे आपलं भारत देशाचं.
नक्कीच सर, नक्कीच. तर सुरू करूयात प्रश्नाला.
बिलकुल.
आजची शिक्षण पद्धती कशी असावी, तुम्हाला काय वाटतं सर?
सुधारणेला खूप वाव आहे.
नगरची विशेष ओळख काय?
नगरी माणूस.
नगरच्या बोलीभाषेतील असा एक शब्द ज्याने नगरी असल्याची ओळख तयार होते.
येऊ राहिलो.
नगरमधली तुमची आवडती ऐतिहासिक वास्तू कोणती?
माझं स्वतःचं घर 100 वर्षापूर्वीचा वाडा आहे. I love it.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
शिक्षण क्षेत्रातलं असल्यामुळे शिक्षण क्षेत्रातच काही विधायक कार्य करावं आणि सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न करावा.
खूप खूप धन्यवाद sir.
Thank you, thank you very much.